आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, Nava Maharashtra News सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्याने आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचत राहील. सहाय्यक कामगार आयुक्तांनी यंत्रमाग कामगारांना जाहीर केलेली मजुरी वाढ मिळावी या मागणीसाठी आज लालबावटा जनरल कामगार संघटनेनं काम बंद आंदोलनाचा इशारा दिला होता. या पार्श्वभूमीवर आयोजित संयुक्त बैठकीकडे यंत्रमाग धारकांनी आज पाठ फिरवली. त्यामुळं मजुरी वाढीबाबत निर्णय घेण्यासाठी पुन्हा सात फेब्रुवारी रोजी संयुक्त बैठक घेण्याचा निर्णय सहाय्यक कामगार आयुक्त अनिल गुरव यांनी जाहीर केला. यंत्रमाग कामगारांना दोन महिने भत्ते एकत्र करून प्रत्येक वर्षी डिसेंबर महिन्यात मजुरी वाढ जाहीर केली जाते. यावर्षी मंदी असल्यानं यंत्रमाग धारकांनी मजुरी वाढ न देण्याची भूमिका घेतली. त्यामुळे सहाय्यक कामगार आयुक्तांनी जाहीर केलेल्या मजुरी वाढीच्या मागणीसाठी लालबावटा जनरल कामगार संघटनेनं दोन फेब्रुवारीपासून काम बंद आंदोलनाचा इशारा दिला आहे. या पार्श्वभूमीवर सहाय्यक कामगार आयुक्त अनिल गुरव यांनी यंत्रमागधारक आणि कामगार प्रतिनिधींची संयुक्त बैठक आयोजित केली होती. यंत्रमागधारक प्रतिनिधींनी मजुरी वाढ प्रश्नी चर्चा न करण्याची भूमिका घेतल्याने त्यांनी या बैठकीकडे पाठ फिरवली. त्यामुळे ही बैठक होऊ शकली नाही. कामगार प्रतिनिधींनी गुरव यांच्याशी चर्चा केली. यावेळी पुन्हा सात फेब्रुवारी रोजी संयुक्त बैठक घेण्याचा निर्णय घेण्यात आला. दरम्यान कामगार प्रतिनिधींच्या बैठकीत दत्ता माने यांनी काही कारखानदार मजुरीवाढ देण्यास तयार आहेत, त्यामुळे जे मजुरीवाढ देणार नाही त्यांच्या कारखान्यात दोन फेब्रुवारीपासून काम बंद आंदोलन करण्यात येईल. तत्पूर्वी सकाळी शहरातून कामगारांची रॅली काढणार असल्याचं स्पष्ट करून आजी माजी आमदारांनी यंत्रमाग कामगारांच्या मजुरीवाढीबाबत प्रश्न दिला असतं तर नक्कीच निर्णय झाला असता, मात्र त्यांनी या प्रश्नाकडे दुर्लक्ष केल्यामुळेच त्यांचा सर्व कामगार संघटनेच्या वतीनं यावेळी निषेध करत असल्याचं सांगितलं. यावेळी लालबावटा कामगार संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.